नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, 10 शेळ्या आणि 5 एकर शेती यामधील फरक आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. खूप छान माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल, कारण की आज शेती करायला जर गेलं तर खूप म्हणजे अवघड झालेलं आहे. दिवसेंदिवस मजुराचं पण अडचणी येऊन राहिल्यात, परत खर्च वाढला, खताचे प्रमाण, भावाचं प्रमाण वाढलं, शेतकऱ्याला म्हणजे इतकं अवघड झालेलं आहे. आज विचार करायची गोष्ट म्हणजे 5 एकरला जर आपल्याला शेती करायचं म्हणलं तर जवळपास 1.5 ते 2 लाख रुपये आपल्याला खर्च आहे त्याला. अगोदर काही लागवड पेरणी करायची असेल तर, आणि तेवढ्याच जर 2 लाखामध्ये तुम्ही 10 शेळ्या जर विकत घेतल्या आणि त्याचं 15 महिन्याचं उत्पादन जर लावलं तुम्ही उत्पन्न, तर तुम्हाला चांगल्यापैकी शेळीपालनामधून उत्पन्न भेटू शकतं. तर कसं भेटू शकतं? आज 5 एकरचं उत्पन्नाचे टोटल आणि 10 शेळ्यांचे टोटल हा हिशोब आपण थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. त्यामुळं तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला पूर्ण माहिती चांगल्या पद्धतीनं या व्हिडिओमध्ये भेटेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम 5 एकर जर शेती करायचं म्हणलं आपल्याला तर एकरी कसं केलं तर आपल्याला कपाशी जरी लावली 4 डोस द्यावा लागतात. 4 डोसचे 4 बॅग एकरी म्हणलं तर 4 5 20 बॅग आपल्याला खताचे लागत आहेत. 20 बॅग जर म्हणलं तर आज एक बॅग 1500 रुपयाला धरा, 1700 रुपयाला पण आहेत. 1500 रुपयाला जर धरलं तर 20 बॅगाचे जवळपास 30,000 रुपये व्हावं लागलेत. 30,000 रुपये खर्च, त्याच्यानंतर तुमचा औषधी खर्च वेगळा, सरकीच्या बॅगचा खर्च वेगळा, असा टोटल जेणेकरून तुम्हाला एका वर्षामध्ये येणारा खर्च म्हणजे जवळपास 1.5 लाख रुपये धरा. 2 लाख नाहीत पण समजा 1.5 लाख रुपये धरा.
आणि उत्पादन जर म्हणलं, उत्पन्न जर म्हणलं तर तुम्हाला कापूस जर म्हणलं प्रत्येकी 6 क्विंटल जरी झाला, 6 पंचे 30 क्विंटल जरी झाला, तर 30 क्विंटल जरी म्हणलं तर तुम्हाला त्याच्यामधून 7 त्रिक 21 म्हणजे 2,10,000चा कापूस होऊ शकतो. कापसा 2,10,000 झाल्यानंतर त्याच्यामध्ये विचार करा तुम्ही, 1.5 लाख तुमची गुंतवणूक राहते आणि त्याच्यामधून तुम्हाला फक्त 60,000 रुपये एका वर्षाचं इन्कम निघतं. हा झाला शेतीचा, 5 एकर शेतीचा टोटल. परत कसं आहे, भाव म्हणजे 7,000च भेटेल असं नाही, 7,000च्या कमी पण भेटू शकतो, एखाद्या वेळेस जास्त पण भेटू शकतो. सरासरी 7,000 रुपये धरला आपण. तर हा झाला शेतीचा आपला एकूण टोटल वार्षिक खर्च किंवा नफा जे येणार आहे तो. आता आपण पकडूया शेळ्यांचं. शेळ्या जर 10 एकर, हे 5 एकरच्या ऐवजी समजा त्या 1.5 लाखामध्ये तुम्ही तुमच्या 15-15 हजाराला जरी शेळ्या धरल्या तर 10,000, 10 शेळ्या तुमच्या 1.5 लाखामध्ये बसतायत. आज 15,000ला शेळी जर घेतली, दोन पिल्लांची शेळी भेटते तुम्हाला. तिच्या खाली दोन पिल्लं येणार तुम्हाला. दोन पिल्लं आल्याच्या नंतर ॲटोमॅटिक तुमचे जर आज 10 शेळ्याचे म्हणलं, 10 दोन 20, 20 पिल्लं तुमचे आज ऑलरेडी तुम्हाला भेटणार त्याच्यामधून. आज 20 पिल्लांचे जर म्हणलं तर तुम्ही 5 महिन्याला 5-5 हजार रुपये जर म्हणलं, 20 पंचे 100, 1 लाख रुपये तुमची तुम्हाला एक 5 महिन्यामध्ये तुमचे तुम्हाला परत भेटतात. बाकी गुंतवणूक राहिली किती? 50,000 रुपये तुमची. परत त्या गाभा जाणार तुमच्याकडे आल्याच्या नंतर, पिल्लं तर ऑलरेडी असतं, त्याच्यानंतर एक महिन्यानंतर ती गाभण जाणार. गाभण गेल्याच्या नंतर परत 6 महिन्यानंतर ती तुमच्याकडे जाणार. सरासरी 12 महिन्याचा कालावधी धरा तुमच्याकडे, एक वर्षानंतर ती जनली. जनल्याच्या नंतर तुम्हाला जर ते शेळीना परत दोन दोन बकरं म्हणलं तर परत आता बकरांचं कसं आहे, पिल्लांचं जसं तुम्ही नियोजन लावलं, चांगल्या पद्धतीनं जर नियोजन केलं, खुराक वगैरे जर व्यवस्थित ठेवलं तर तुम्हाला तेच पिल्लं 5-5 हजाराला न जाता 6-6, 7-7 हजार रुपयापर्यंत एक एक पिल्लू जात आहे. फक्त नियोजन त्या पद्धतीनं करावं लागतं. तुम्ही विचार करा, जर 6-6 हजाराला एक जर तुमचं पिल्लू गेलं तर तुमचे सैदे 60,000 रुपये ते होतात. सॉरी, 20 पिल्लांचे 1,20,000 रुपये होतात तुमचे 20 पिल्लांचे. तर हे 1,20,000 रुपये आणि पहिले समजा 1 लाख धरा, असे सरासरी 2च लाख रुपये धरा. परत याच्या मागे खर्च आहे का तुम्हाला काही? खर्च तुमचा कडबा, तुमचा चारा व्यवस्थित म्हणजे अवेलेबल असतो आपल्याकडे, भुसकट असतं, हिरवा चारा अवेलेबल असतो. आणि परत तुमच्या शेळ्या जसेच तसे तुम्हाला राहणार. परत त्याच्यामध्ये उत्पन्न तुमचं वाढत चालणार ना. तुमचा नफा फक्त 12 महिन्यामध्ये तुमचा नफा म्हणजे तुमच्या शेळ्याची किंमत हे होता, कट होता तुम्हाला पैसे एक्स्ट्रा 50 एक हजार रुपये तुम्हाला पहिल्या वर्षामध्ये भेटतात. बाकीच्या नंतर तुम्ही त्याच्यापासूनच उत्पन्न वाढू शकतात. अशा पद्धतीनं जर शेतकरी मित्रांनो आपण जर शेळी पालनाचं नियोजन जर चांगल्यापैकी केलं आणि 10 शेळ्या जर चांगल्या ते दोन दोनच बकरावाल्या ठेवायच्या, पण चांगल्या दुधावाल्या जर ठेवल्या तर तुम्हाला कुठलीही अडचण आणि 5 एकरपेक्षा तुम्हाला या शेळी पालनामध्ये जास्तच उत्पादन माझ्या हिशोबानं भेटेल. कारण की जवळपास 4 वर्ष झाले मी शेळी पालन करतोय, मला त्याच्यामधील अनुभव आहे. म्हणून मी तुम्हाला हा एक विषय मांडला की बाबा 5 एकर शेतीपेक्षा आपल्या 10 शेळ्या ह्या किती पण भारी आहेत. कारण की दिवसेंदिवस शेती इतकं अवघड झालं, शेती करणं खूप अवघड झालेलं आहे. आणि त्याच्यामुळं आपल्याला काहीतरी जोड व्यवसाय म्हणून शेळीपालन हे शेतकऱ्यांनी शेतीसाठी आधार म्हणून करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, हा माहिती मला योग्य वाटली म्हणून मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुम्हाला कशी माहिती वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. कोणताही व्यवसाय करा, पण शेतीला जोड व्यवसाय केल्याशिवाय शेतकरी कधीच समोर जाऊ शकत नाही मित्रांनो. चला तर अशाच भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि कमेंट करा, लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.